हाय फ्रेंड्स, श्री गुरु सगळ्यांना जय सियाराम. तर बघू शकताय, आज आहे वैभवलक्ष्मीचा शुक्रवार माझा आठवा. आणि बघू शकताय, आजचा मेनू आहे ऑरेंज कलरचा मस्त असं काजू बदाम चारोळे टाकून शिरा बनवलेला आहे. त्यानंतर तिखट डाळीची आमटी आहे. खूप दिवसात आमटी खाते, नवरात्राचे उपवास संपले आता. आणि आज काय तर नवीनच वेगळ्या पद्धतीची इथं भेंडी केलेली आहे, ग्रेव्हीवाली मसाला भेंडी केलेली आहे. बघा, हे बघा, हे बघा, भेंडी दिसते का तुम्हाला? आणि ही लोखंडाच्या कढईत केल्यामुळे ह्याला तरी वगैरे आलेली नाही आहे. आणि खूप छान अशी ही भेंडी झालेली आहे. आणि इथं वैभवलक्ष्मीचा आपला ताट भरलेला आहे, नैवेद्य भरलेला आहे. आता हे नैवेद्य दाखवणार आहे आणि वैभवलक्ष्मीची पूजा पण बघा तुम्ही कशी झाली. तर बघू शकता, आपली वैभवलक्ष्मीची पूजा झालेली आहे, कहाणी वगैरे वाचून झालेला आहे. त्यानंतर वैभवलक्ष्मी अष्टक म्हणून झालेलं आहे, स्तोत्र म्हणून झालेलं आहे, सगळं मस्त पूजा झालेली आहे. आणि खूप प्रसन्न वाटतं असं देवपूजा वगैरे केली की. तरी वैभवलक्ष्मीची पूजा कशी झाली आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता सानवी आमची नैवेद्य दाखवणार आहेत स्वामींना. वैभवलक्ष्मीचं ताट भरलेलं आहे ते दाखवणार आहे नैवेद्य. तर पहिले पाणी घेतलेलं आहे चांगलं पेल्यामध्ये, एका फुलपात्रामध्ये, तिथं स्वस्तिक काढलं तिनं. आणि आता हे ताट ठेवणार आहे. तर 3 वेळा पाणी फिरवणार आहे तिनं. आई वैभवलक्ष्मी माता की जे उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, सर्वांना सुखी ठेव, सर्वांना आरोग्य सर्वांचं चांगलं ठेव, सगळ्यांना आधी सुखी ठेव आणि मग माझ्या लेकरांना, नवऱ्याला, सगळ्यांना सुखी ठेव. तर बघू शकताय तुम्ही हा आपला आजचा व्हिडिओ. तर या अशा प्रकारे ताट भरून झालेलं आहे. तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा की पूजा वगैरे कशी वाटलेली आहे. हा हार बघू शकता तुम्ही, इथं पूजा केलेली आहे बघा आपली देवाची. देव हलवत नसतेत म्हणतेत, पण देव हलवलेच नाही आम्ही, अज्जातच पूजा केलेली आहे. फुलं वगैरे चेंज केलेले आहेत, देव तसेच आहेत. आणि हे पूजेचं सामान हे म्हणजे काढून ठेवते ना, त्यामुळं ते उचलून हे केलेलं आहे. देव कुठलेच तिथले उचललेले नाही आहेत, नाहीतर दरवेळेस पूजेजवळ गणपती असतो, त्यानंतर हत्ती ठेवलेला असते, गणपती असते, अन्नपूर्णा असते. तर तुम्ही बघू शकता मी त्यातलं काहीही उचललेलं नाही आहे. आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर जय सियाराम. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आपलं आजचं वैभवलक्ष्मीची पूजा कशी झाली हे नक्कीच सांगा कमेंटमध्ये. तर बाय बाय सगळ्यांना, जय सियाराम, गुड नाईट सगळेजण. आणि या जेवायला, उपास सोडायला चला.
एक नंबर.
कसं आहे आजचा मेनू?
भारी, एक नंबर.
छान वाटायला?
छान वाटायला. कसं?
आज भेंडी जरा वेगळ्या पद्धतीची केली आहे, कशी झाली आहे कमेंटमध्ये कशी झाली आहे सांगा बरं.
छान झाली.
हा.
हा, एक नंबर आहे.
एक नंबर झालेली आहे म्हणते भेंडी तर. आणि इथं बघू शकताय शिरा, आज त्यांचा फेवरेट शिरा केलेला आहे. त्यांना खूप आवडतो शिरा. हिरवी मिरचीचे पदार्थ खाऊन कंटाळा आला होता, म्हणलं चला गोड काय तर करून खाऊ घाला आज नवऱ्याला.
घ्या आता सुरू करा, राहू दे, ठेव.
शिरा कसं झालाय सांगा आता.
छान झालं.
राहू दे ठेव म्हणा लागले, त्यांना गडबड झाली आहे, भूक लागली आहे त्यांना लई. तर चला या जेवायला. आपण वाट बघायची त्यांची आणि त्यांनी सुरू केलेलं आहे ते, त्यामुळेच मला चिडचिड करायला लागले की खाऊन घ्या म्हणून. शिरा पहिले खाल्ले त्यांनी, शिरा आवडीचा आहे त्यांच्या.